मध्ये मोक्कातल्या एका आरोपीची फेसबुक पोस्ट सध्या चर्चेत आली आहे. वाल्मिकनं खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा आरोप या पोस्टमध्ये करण्यात आलेला आहे. पोलिसांशी लागेबांधे असल्याचा आरोप देखील सनी आठवले या व्यक्तीनं केलेला आहे. सनी आठवले बोगस नोटा प्रकरणातील आरोपी आहे. सनीला सोडवण्यासाठी वाल्मिक कराडनं पोलिसांना फोन केलेला होता. उपकाराच्या ओझ्याखाली ठेवून गुन्हेगारी तोडल्याचा आरोप सनी आठवलेनं फेसबुक पोस्टद्वारे केलाय.
ते म्हणजे योगेशचं जमत नाही म्हणून ते तिकडे गेले.
त्याने नेमकी काय ऑडिओ क्लिप जारी केली आपण बघूयात.
मदत केली म्हणून नाराज झाला.
नाही, पण त्याला सतत सतत मदत केली.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. काय म्हणताय?
काय नाही, ते सनीला नका गुंतवू आता संशयित, पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे देव.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा, तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशचं जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. हे आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला.
नाही, पण त्याला सतत बघ, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
आता
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो.
एस पी साहेब
एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललो नाही. त्या आमदाराचं नाही दादा, तिथलं लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे बंधू, आमदारकडे गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा, त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बोलतो.
बरं बरं, ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके अण्णा.
ओके, जय ओम नमः.
नाही, पण त्याला सतत बघ, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
प्रमाणे सनी आठवले आत्ताच एका मोठ्या खुनी हल्ल्यामध्ये फरार आहे. फरार असताना अशा ऑडिओ क्लिप तो टाकत आहे. याचं कारण असं आहे की फेक करन्सी गुन्ह्यामध्ये बनावट चलनी नोटा सापडल्या त्या बीडमध्ये, यामध्ये सनी आठवले आणि अक्षय आठवले याचा सहभाग निश्चित होत आहे. त्यांच्या विरुद्ध पुरावा मिळत आहे. त्यामध्ये अटक करू नये, पोलिसांवर दबाव तयार व्हावा यासाठी या अशा प्रकारची गोष्ट तो करू शकत असेल. परंतु यामध्ये ही गोष्ट खोटी आहे, ही क्लिप खोटी आहे, अशा प्रकारचा माझा आवाज तो माझा आवाज नाही. आणि याच्यामध्ये माहिती तंत्रज्ञान खाली माहिती तंत्रज्ञान कायद्याखाली आम्ही गुन्हा दाखल करत आहोत.